गुरुदेव दत्त, Shree swami samarth. तुम्हा सर्वांचं Indian marathi corner या चॅनलमध्ये स्वागत करते. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस चांगला जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या काळात लोक आपले आयुष्यमान वाढवण्यासाठी कर्ज घेतात. लोभामुळे लोक अनेकदा त्यांच्या स्थितीपेक्षा जास्त कर्ज घेतात आणि कर्जात बुडतात. कर्जाची परतफेड करणाऱ्या व्यक्तीची आर्थिक स्थिती ढासळू लागते. तुम्हीही कर्जामुळे त्रस्त असाल तर कष्ट करूनही कर्जमुक्ती होत नाही. म्हणून ज्योतिषशास्त्रात काही उपाय सांगण्यात आलेले आहेत, ज्याचा अवलंब करून तुम्ही या समस्यांपासून सहज सुटका मिळवू शकता. सोमवारी शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला दूध आणि पाण्याने अभिषेक करा आणि मसूर अर्पण करा. त्यानंतर तेथे बसून ओम रिमुक्तेश्वर महादेवाय नमःचा 108 वेळा जप करा. प्रत्येक सोमवारी आणि शनिवारी हनुमानजींना तेल वाहावे. यासोबतच हनुमान चालिसाचा पाठ करावा. असे केल्याने कर्जाची समस्या दूर होते. मूग उकळून त्यात तूप साखर मिसळून गायीला खाऊ घातल्यास कर्जातून लवकर सुटका मिळते. माकडांना गूळ, हरभरा आणि केळी, गायीला भाकरी, माशांना पिठाच्या गोळ्या आणि पक्ष्यांना धान्य दिल्यास कर्जमुक्ती होते. वास्तूनुसार ईशान्य कोपरा स्वच्छ आणि नीटनेटका ठेवावा. असे केल्याने कर्जातून लवकर मुक्ती मिळते. Shree swami samarth.